शिक्षणाची फारशी पार्श्वभूमी नसतानाही कुटुंबाचा गाडा अशोक दुधे यांनी पान विक्री करून कसाबसा घरचा उदरनिर्वाह व्हायचा. अशातच त्यांचा संसार त्यांच्या संसारवेलीवर तीन रत्न जन्माला आली. घरी शिक्षणाचा वारसा नसतानाही मोठी मुलगी इंजिनियर झाली. त्यानंतर तिची बहीण पूजा सी ए झाली. बहिणीच्या पावलावर पाऊल टाकत तिचा भाऊ ऋषिकेश याने दहावीच्या परीक्षेत सत्त्याण्णव टक्के तर बारावीचे शिक्षण अमरावती येथील केशरबाई लाहोटी महाविद्यालयात घेऊन ब्याण्णव टक्के गुण प्राप्त केले. पदवी शिक्षण बॅचलर ऑफ कॉमर्स यशवंतराव चव्हाण Maharashtra मुक्त विद्यापीठ येथे पूर्ण केले. Chartered Accountant the Institute of Chartered Accountant of India, New Delhi यामध्ये सी एच्या परीक्षेत छप्पन टक्के गुण घेऊन ऋषिकेश उत्तीर्ण झाला. त्याच्या या यशामुळे त्याच्या पाठीवर कौतुकीची थाप पडत आहे. सर्वसामान्य कुटुंबातील दोन भावंडे सी ए सारखी अत्यंत कठीण परीक्षा उत्तीर्ण झाल्याने नेर येथील त्यांच्या राहत्या घरी राष्ट्रीय विचार मंच यांच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांच्या आई वडिलासह त्यांना गौरविण्यात आले. यावेळी दिलीप राखडे, उदय कांतोडे, अशोक दुधे, मनोज दुधे, मच्छिंद्र पाटील, नंदकिशोर जोशी, वीणा खोडवे, सरिता वरकड, प्रवीण पाटमासे, प्रदीप दुधे, रमेश जुनगरे, रजनी दुधे, स्मिता दुधे आणि अन्य राष्ट्रीय विचार मंचाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, यंदाच्या मे दोन हजार बावीस यावर्षी मी सी ए क्वालिफाय केलेलं आहे. अ, माझं प्राथमिक शिक्षण हे झेड पी स्कूल इथून झालेलं आहे. त्यानंतर अ, मी पाचवी ते दहावी माझं एज्युकेशन दी इंग्लिश हायस्कूलमधून कंप्लीट केलेलं आहे. त्यानंतर अकरावी बारावी हे माझं एज्युकेशन अमरावती येथे श्रीमती केशरबाई लाहोटी या महाविद्यालयातून झालेलं आहे. त्यानंतर सी एचा अभ्यासक्रम मी स- करायला सुरुवात केली. अ, प्रथम सी एची प्रथम परीक्षा जी असते ती एंट्रन्स एक्झाम, फाउंडेशन ज्याला आपण म्हणतो, ती मी अ, त्याचं प्रिपरेशन मी अमरावतीवरूनच केलेलं आहे. त्यानंतर सी एची जी सेकंड एक्झाम होती इंटरमिजिएट, त्याचासुद्धा अभ्यासक्रम माझा अमरावतीवरूनच झालेला आहे. आणि त्यानंतर सी एमध्ये कसं असते की तीन वर्ष आपल्याला सी एच्या ऑफिसमध्ये काम करावं लागतं, त्याला आपण इंटर्नशिप असं म्हणतो. ते इंटर्नशिप माझी नागपूर येथे V K Surana and company येथून झालेली आहे. त्यानंतर सी एची लास्ट एक्झाम होती, ज्याला फायनल असे म्हणतो, ती आता मी पास केलेली आहे. आणि सी ए हा अभ्यासक्रम एकंदरीत अ, चार साडेचार वर्षाचा असतो. आणि सी एमध्ये कसं असतं ना की हे एक प्रोफेशनल कोर्स, प्रोफेशनल एक्झाम आहे. त्यामुळे अ, या प्रोफेशनल एक्झाम करताना आपला माइंडसेट टू सुद्धा प्रोफेशनलच असावा लागतो. आपल्याला येणाऱ्या अडचणी, जसं माझं फील्ड होतं ऑडिट, ऑडिटिंग अँड टॅक्सेशन, तर यामध्ये कसं असतं ना की आपल्याला माइंडसेट जो असतो तो नेहमी ॲज अ ऑडिटरचा असावा लागतो. तर या माइंडसेटनीच मी प्रिपरेशन केली आणि करताना मलासुद्धा फेल्युअर फेस करावं लागलं. आणि माझी ही थर्ड अटेम्प्ट होती सी ए पास करण्याची. पहिल्या दोन अटेम्प्ट मला म- मी नाही अपेअर होऊ शकलो आणि लास्टला मी ॲक्च्युली सी ए पास केलं आहे आणि अ, खूप एकंदरीत खूप आनंद एक्सपिरियन्स होता आणि मी जर्नी जर्नीसुद्धा खूप एन्जॉय केली सी एची. आणि याचं श्रेय अ, प्रथमतः तर मी माझ्या आईवडिलांना, अ, माझी जी अ, ताई आहे मोठी, तीसुद्धा सी ए आहे, तिलासुद्धा मी याचं श्रेय देणार, कारण तिच्याच पावलावर पाऊल ठेवत मी हे सी ए बनण्याचं स्वप्न पाहिलं. माझ्या आईवडिलांनासुद्धा आईवडिलांनीसुद्धा हा पाहिलेलं स्वप्न होतं, काकांनीसुद्धा पाहिलेलं स्वप्न होतं, आज ते साकार झालं आणि एकंदरीत खूप आनंद आहे. आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट होता, फॅमिली मेंबरचा सपोर्ट होता, मित्रमैत्रिणींचा सपोर्ट होता आणि अ, मी स स या वतीने सगळ्यांचे आभार मानू इच्छितो की अ, ते माझ्या आनंदात आले, माझा आनंद द्विगुणित करण्यात अ, त्यांनीसुद्धा सहभाग घेतला आणि एकंदरीत खूप छान वाटलं.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.